आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पती पत्नीच्या नात्याला केव्हा वादाची ठिणगी पडेल, त्याचं रूपांतर टोकाच्या भांडणात होईल याचा काही नेम नाही. जेव्हा या भांडणाची कारणंही हास्यास्पद असतात, पण नातं तुटण्याची वेळ आलेली असते. बऱ्याच अशा घटना घडलेल्या आहेत. अशीच एक घटना घडली आहे उत्तर प्रदेशातील आग्रा जिल्ह्यामध्ये. घटना अशी आहे की एका हाय हिल सँडलमुळे पती पत्नीचं नातं घटस्फोटापर्यंत पोहोचलं. कसं ते जाणून घेऊयात. उत्तर प्रदेशातील आग्रा जिल्ह्यातून ही धक्कादायक घटना समोर आली. तिथे हाय हिल सँडल्स न मिळाल्यामुळे पती पत्नीच्या नात्यात तणाव आला आणि वाद एवढा विकोपाला गेला की घटस्फोटाच्या टोकावर पोहोचला. माहितीनुसार आग्रातील एक तरुण पती पत्नी 2024मध्ये हिंदू रीतिरिवाजानुसार विवाह झाले होते. विवाहानंतर पत्नीने पतीकडून हाय हिल सँडल्स मागितल्या. पतीने तिची इच्छा पूर्ण केली, पण सँडल्स घालून चालत असताना पत्नी पडली आणि जखमी झाली. त्यानंतर पतीने पत्नीला हाय हिल सँडल्स घालण्यापासून रोखलं, पण पत्नीने त्याचं ऐकलं नाही. काही वेळाने पत्नीने पुन्हा हाय हिल सँडल्सची मागणी केली, पण यावेळी पतीने नकार दिला. यावर दोघांमध्ये वाद झाला, जो हळूहळू भांडणात बदलला. मागील महिन्यात हा वाद एवढा वाढला की पत्नीने रागाच्या भरात आपल्या माहेरी जाऊन एक महिना तिथे राहत आहे. या घटनेनंतर तक्रार आग्रा पोलिसांच्या कौटुंबिक समुपदेशन केंद्राकडे पोहोचली. आग्रा कौटुंबिक समुपदेशन केंद्रातील समुपदेशक डॉक्टर सत्येश खिरवार यांच्या मते समुपदेशन केल्यानंतर दोघांनी समजूतदारपणा दाखवला आहे. दोघांनी आपापसात सेटलमेंट केली आहे आणि तडजोडीवर पोहोचले आहेत. सध्या हा वाद मिटला असला तरी हाय हिल सँडल्सवर झालेला हा अनोखा वाद लोकांच्या चर्चेचा विषय बनलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.